सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राज्यातील भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना आता बँकांकडून कर्ज मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. महसूल विभागाने या संदर्भात मोठा निर्णय घेतला असून राज्यभरातील भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनी असणाऱ्या शेतकऱ्यांना या जमिनींवर तारण कर्ज मिळणार आहे. याबाबतचे परिपत्रक महसूल विभागाने जारी केले असून अहिल्यानगरसह राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. हा निर्णय कोणत्याही एका बँकेपुरता मर्यादित नसून राज्यातील कोणत्याही बँकेतून कर्ज मिळणं सोपं होणार आहे. यापूर्वी एकोणावीसशे नव्वद मध्ये भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनींबाबत परिपत्रक काढण्यात आले होते. बँकेसह राष्ट्रीयकृत बँकांनीही पीक कर्ज, शेती विकासासाठी मध्यम दीर्घ मुदतीचे कर्ज देण्यात येणार आहे. परमिट रूम व वाईन शॉप यांच्यावरील व्हॅट टॅक्स बाबतच्या तफावतीच्या पद्धतीमुळे बेकायदेशीर मद्य विक्रीत वाढ होऊन शासनाच्या करोडो रुपयांचा महसूल बुडत असल्याचा आरोप श्रीरामपूर तालुका लिकर असोसिएशनचे माजी सल्लागार सुनील मुथा यांनी केलाय. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात श्री मुथा यांनी म्हटले की परमिट धारकांना विक्री केलेल्या मद्यावर दहा टक्के व्हॅट टॅक्स भरावा लागतो, परंतु वाईन शॉप आणि बिअर शॉपीमधून विक्री केलेल्या मद्यावर मात्र व्हॅट टॅक्स भरावा लागत नाही. परिणामी ग्राहकांना परमिट रूममधील मद्यावर पंचवीस ते तीस रुपये प्रति बाटली मागे जादा मोजावे लागतात. किमतीतील या तफावतीमुळे ग्राहकांनी परमिट रूमकडे पाठ फिरवली असून त्यामुळे परमिट रूम चालकांना दैनंदिन खर्च भागवणेही अवघड होऊन बसले आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप व रब्बी हंगामातील बाजरी व ज्वारी पिकांच्या कर्ज रकमेत दहा हजारांची वाढ केली आहे. बुधवारी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेतला असल्याची माहिती चेअरमन शिवाजी कर्डिले यांनी दिली. बँकेच्या वतीने खरीप व रब्बी हंगामातील बाजरी व ज्वारी पिकांसाठी एकरी तीस हजार रुपये कर्ज देण्यात येत होते. आता या दहा हजारांची वाढ करून या पिकांना आता चाळीस हजार रुपये एकरी कर्ज देण्यात येणार आहे. तसेच बँकांमार्फत सव्वीस मार्च अखेर अल्पमुदत पीक कर्जापोटी दोन हजार चारशे एकवीस कोटींचे कर्ज वाटप केलेले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या कान्हूर पठार येथील शाळेत झालेल्या प्रकारात कोणालाही पाठीशी घातले नाही. स्कूल कमिटी सदस्य म्हणून काम करताना यापूर्वीच्या सदस्यांपेक्षा मोठे योगदान देण्याचे काम केले. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली या शाळेला भरीव निधी मिळवून दिला आणि स्वतः देखील योगदान दिले. शाळेत शिकणाऱ्या मुलांचे पालक हेच स्कूल कमिटीमध्ये असावेत अशी मागणी प्रामुख्याने शाळेत झालेल्या आंदोलनानंतर पुढे आली. त्या पालकांचा आदर ठेवून मी माझ्या स्कूल कमिटी सदस्यांचा राजीनामा देत असल्याची घोषणा जनता विद्या मंदिरचे स्कूल कमिटी सदस्य चंद्रभान ठुबे यांनी आज केली आहे.
शेवगाव तालुक्यातील बोदेगाव येथे वृद्धाचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या गुन्ह्याचा एस I T सह ॲट्रॉसिटी कायद्यानुसार तपास व्हावा, पीडित कुटुंबाला सामाजिक न्याय विभागामार्फत आर्थिक मदत मिळावी, तसेच पीडित कुटुंबाला तपासणीची वेळोवेळी माहिती मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी बोदेगाव येथील पोलीस दूरक्षेत्रासमोर मंगळवारीपासून मयत दहातोंडे यांच्या कुटुंबियांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. तालुक्यातील नागलवाडी येथील नामदेव रामा दहातोंडे या मागासवर्गीय वृद्धाचा सव्वीस जानेवारी रोजी बोदेगाव येथील पैलवान बाबा मंदिराचे परिसरात निर्घृणपणे खून करण्यात आला. त्याच्या शरीराचे दोन तुकडे करून दोन विहिरीत ते टाकण्यात आले. त्याचा तपास घटनेच्या पाच दिवशी लागला. घटनेबाबत फिर्याद दाखल करण्यात आली असून या घटनेत पोलिसांकडून जो तपास होणे अपेक्षित होते त्याप्रमाणे दोन महिने उलटूनही तपासात पाहिजे ती प्रगती दिसून येत नाही, असे दहातोंडे कुटुंबियांचा आरोप आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नवोदय विद्यालय समितीमार्फत जवाहर नवोदय विद्यालय प्रवेशासाठी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल पंचवीस मार्च रोजी लागला असून त्यात जिल्हा परिषद शाळांनी विक्रमी यश मिळवले आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आरक्षित साठ जागांपैकी चोपन्न जागांवर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यात सर्वाधिक एकट्या अकोले तालुक्यातील चौदा तर नेवासे तालुक्यातील आठ आणि कर्जत तालुक्यातील सहा तर श्रीगोंदा आणि शेवगाव तालुक्यातील प्रत्येकी पाच विद्यार्थ्यांचा समावेश आहे. पहिल्यांदा नगर जिल्हा परिषदेच्या शाळेने नवोदय परीक्षेत एवढे मोठे यश मिळवले. नगरहून पुण्याकडे कारने जात असताना चास शिवारात बंद पडलेल्या पेट्रोल पंपासमोर लघुशंकेसाठी थांबलेल्या कुटुंबाला कोयत्याने मारहाण करत त्यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून दोन लुटारूंनी कारमधील महिलांच्या गळ्यातील सुमारे आठ तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लांबवले. पंचवीस मार्चला पहाटे साडेतीनच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत भाऊसाहेब मेघाजी भोजने यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घरची आर्थिक परिस्थिती हालाखीची असतानाही मोठ्या आत्मविश्वासाने क्रिकेट खेळण्यात रमणाऱ्या अंजली व गायत्री माघाडे या गुणवान भगिनींचे कौतुक करण्यासाठी थेट ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेट संघाच्या महिला खेळाडूंनी घुलेवाडी येथे त्यांच्या घरी येऊन भेट दिली आहे. त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली. विशेष असे की या क्रिकेटपटूंनी दोन्ही भगिनींना ऑस्ट्रेलियन संघाची जर्सी भेट देत त्यांचे अनोखे अभिनंदन केले. घुलेवाडी म्हसोबा नगर येथील रहिवासी अंजली माघाडे व गायत्री माघाडे या भगिनी उत्तम क्रिकेटपटू आहेत. त्यांना आमदार सत्यजित तांबे यांनी क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेरच्या माध्यमातून मदत सतत केली आहे.
सोनईजवळील लोहगाव येथून पतीला सोडून पत्नी अहिल्यानगरला राहावयास गेल्याच्या रागाने कुटुंबियाने सत्तेचाळीस वर्षीय महिलेचा खून केल्याची घटना सोमवारी लोहगाव येथे घडली आहे. मृताच्या मुलाच्या फिर्यादीवरून सोनई पोलीस ठाण्यात कुटुंबियातील पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पतीला अटक करण्यात आली आहे. यश आप्पासाहेब ढेरे यांनी सोनई पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की संपदा आप्पासाहेब ढेरे या नगर येथील पाईपलाईन रोड येथील सागर हॉटेलमागील राहावयास गेल्याचा राग आल्याने कुटुंबियांनी नियोजितपणे संगनमताने कट करून कुऱ्हाडी व लाकडी दांडक्याने डोक्यात व शरीरावर मारहाण करून पोटात लाथा मारून जखमी करून आईला ठार मारल्याची फिर्याद सोनई पोलीस ठाण्यात दिली आहे. महानगरपालिका नगररचना विभागातील अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी नियमानुसार परवानग्या घ्याव्यात. आयुक्त हे महानगरपालिकेचे प्रमुख असल्याने त्यांची ही जबाबदारी आहे, यात त्यांनी स्वतः लक्ष घालावे. तडजोडीसाठी फायली अडवल्यास मी स्वतः लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आयुक्तांसह सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची तक्रार दाखल करेल, असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. तसेच नगररचना विभागातील मक्तेदारी हुकुमशाही मोडून काढण्यासाठी तेथील कर्मचाऱ्यांच्या तात्काळ बदल्या कराव्यात, अशा सूचना त्यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना दिल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.